सेंधव्याकडून शिरपूरकडे आयशर कंपनीचे प्रो तीन हजार पंधरा मॉडेलचे वाहनात दारू घेऊन जात आहे अशी माहिती पोलीस सुनील वसावे यांना मिळताच त्यांनी आयशर वाहनाचा शोध घेण्यासाठी पथक रवाना केले. शोध घेत असताना आयशर कंपनीचे प्रो तीन हजार पंधरा मॉडेलचे वाहन क्रमांक एन एल शून्य सात ए ए पस्तीस शून्य तीन हे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्नवरील हाडाखेडा गावाजवळील हॉटेल जय बारारी येथे मिळून आले. वाहनांची तपासणी करत असताना चालक सुनील कुमार राजपाल जाट वयवर्ष अठ्ठावीस राहणार धानी सरल याला शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात आणले असता वाहन मालकाशी फोनवरून संपर्क झाला नाही. सदर दारू ही फक्त पंजाब राज्यात विकण्याची परवानगी आहे. महाराष्ट्र राज्यात विकून महाराष्ट्र शासनाचा कर बुडवून शासनाची फसवणूक करत ऑल सीझन कंपनीची सातशे पन्नास एम एलचे चाळीस खोके, रॉयल चॅलेंज सातशे पन्नास एम एलचे साठ खोके, मॅकडॉल नंबर शून्य एक सातशे पन्नास एम एलचे वीस खोके, मॅकडॉल नंबर शून्य एक एकशे ऐंशी एम एलचे एकशे पन्नास खोके, कॉसबर्ग कंपनीची बियर पाचशे एम एलचे दहा खोके असा एकूण एकतीस लाख तेहतीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट, पोलीस सुनील वसावे, संतोष पाटील, संदीप ठाकरे, योगेश मोरे, दिनकर पवार, स्वप्नील बांगर, अल्ताफ मिर्झा यांच्या पथकाने केले आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी अजय भरसट, धुळे.
माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब यांनी धुळे जिल्ह्यामध्ये जी अवैध धंद्यांबाबत मोहीम राबवली आहे, त्या अनुषंगाने आज रोजी आम्हाला एक गुप्त बातमी मिळाली की सेंधव्याकडून एक आयशर प्रो तीस पंधरा मॉडेलची एक आयशर गाडी क्रमांक N L zero seven double A पस्तीस झिरो तीन ही महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित असलेली पंजाब राज्याची अवैध दारू येत असून त्या अनुषंगाने आमचे पी एस आय सुनील वसावे व त्यांच्यावर स्टाफ यांना मी हाडाखेड येथील हॉटेल बाबारी येथे नाकाबंदी केली असता सदर वाहन पकडले. सुरुवातीला या वाहनाचा चालक सुनील कुमार जाट यास गाडीतल्या मालाबाबत विचारणा केला असता त्याने उडाउडीचे उत्तर दिल्यानंतर सदरील वाहन पोलीस स्टेशनला आणून त्यात गाडी मालकाला संपर्क करून त्यांचे सील तोडायची परवानगी घेऊन दोन पंचांसमक्ष गाडी उघडली असता त्यामध्ये पंजाब राज्याची दारू मिळून आली असून यामध्ये ऑल सीझन कंपनीचे सातशे पन्नास एम एलचे एकूण चाळीस खोके, रॉयल चॅलेंज सातशे पन्नास एम एलचे साठ खोके, मॅकडॉल्स नंबर वन सातशे पन्नास एम एलचे वीस खोके, तसेच मॅकडॉल नंबर वन एकशे ऐंशी एम एलचे दीडशे खोके व कॅसबर कंपनीची बियर फाईव्ह हंड्रेड एम एलचे दहा खोके असे आम्हाला एकूण सोळा लाख तेहतीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल मिळून मिळून आला असून सदरची दारू ही महाराष्ट्र राज्यात बंदित असून ही कारवाई या कारवाईसाठी माननीय पोलीस अधीक्षक अधीक्षक श्री श्रीकांत दिवरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी हिरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी, माझी team P S I Sunil Vasave, police head constable Santosh Patil, Sandeep Thakare, police constable Yogesh Pawar, Dinkar Pawar, Swapnil Bangar आणि चालक चालक कॉन्स्टेबल अल्ताफ मिर्झा यांनी केली असून सदरील चालक तसेच याच्यामधील मालक पुढे कोणाला पुरवठा होत होता या सर्वांवर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करत आहोत.